बारामती एमआयडीसी रस्ता गेली दोन आठवडे स्पीड ब्रेकरच्या कामासाठी बंद. सणासुदीच्या तोंडावर नागरिकांचं होतीये गैरसोय. बारामती एमआयडीसी रस्ता स्पीड ब्रेकरच्या कामासाठी गेली दोन आठवडे कॉन्ट्रॅक्टरने बेकायदेशीररित्या बंद ठेवलेला आहे. यासाठी कलेक्टरची परवानगी लागते अशी माहिती आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर नागरिकांची ब्रेकरच्या कामामुळे रस्ता बंद केल्यामुळे गैरसोय होत आहे. वाहतुकीसाठी अडथळा निर्माण होतोय. स्पीड ब्रेकरचं काम ज्या खात्याच्या अंतर्गत येते त्या खात्याने तरी याबाबत लक्ष देऊन हा बेकायदेशीरपणे बंद केलेला स्पीड ब्रेकरचा रस्ता चालू करावा अशी मागणी नागरिकांची मागणी आहे. बारामती शहरात इतर भागातही स्पीड ब्रेकरचे डिव्हायडर करण्याचं काम संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना अनेक त्रासाला सामोरे जावे लागतंय. यामुळे ऍक्सिडेंटचे प्रमाण देखील वाढले असून सुरुवातीलाच या स्पीड ब्रेकरमुळे काही मृत्यू झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत. आतापर्यंत बारामती शहरात तीस ते चाळीस ऍक्सिडेंट स्पीड ब्रेकरमुळे झाले आहे. तसेच बेकायदेशीरपणे बंद केलेल्या रस्त्याबाबत काय कारवाई होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.